लोकमान्य टिळकांच्या वारसदार मुक्ता शैलेश टिळक यांनी पुणे शहराच्या महापौर पदाची सूत्र हाती घेतली आहेत. सलग चौथ्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या मुक्ता टिळक पुण्यातील सर्वाधिक मतं मिळवणाऱ्या नगरसेवक ठरलेल्या आहेत. स्थायी समितीसोबतच गटनेतेपदाची जबाबदारी सांभाळलेल्या मुक्ता टिळक यांचा दिवस नेहमीच व्यस्त असतो. महापौर झाल्यानंतर त्यांचा हाच दिवस कसा असणार आहे, काय बदल झालेला आहे, पाहुयात एक दिवस महापौरांसोबत.
पुण्याच्या महापौर म्हणून नुकतीच मुक्ता टिळक यांची जी आहे ती निवड झालेली आहे आणि त्यानंतर त्यांचा दिवस साधारण कसा असतो, महापौर झाल्यानंतर काय बदललंय, काय अधिकच्या जबाबदाऱ्या त्यांना आता रोजच्या रोज पार पाडाव्या लागणार आहेत आणि एकूणच घरातल्या मुक्ता टिळक कशा आहेत, महापालिकेतल्या मुक्ता टिळक कशा आहेत, एकूण त्यांचा सगळा दिवस कसा असतो ते बघायला आज मी त्यांच्याकडे आली आहे. बघूयात आणि भेटूयात मुक्ता टिळक यांना. सर, खरं तर सगळ्या मुक्ताताईंच्या प्रवासात तुम्ही साक्षीदार पण आहात आणि साथही तुम्ही दिलेली आहे. आता एक म्हणजे एक टप्पा पूर्ण झालाय, तर काय प्रतिक्रिया
टप्पा पूर्ण झाला असं म्हणता येणार नाही, ही सुरुवात आहे असं म्हणावं लागेल. नक्कीच आनंद तर आहे, कौतुकही आहे.
आहे? कुणाल मुक्ताताईंचा मुलगा आहे आपल्याबरोबर. कुणाल, आई महापौर झाली आहे, मित्रांनी मैत्रिणींनी काय पार्ट्या वगैरे मागितल्यात की नाही?
जोरदार जोरदार पार्ट्या मागितल्यात सगळ्यांनी. म्हणजे त्या एक लाईनच लागली आहे पार्ट्यांची, त्यामुळे ते
पण मग तुला वेळ मिळाला की नाही त्यांना पार्ट्या द्यायला?
नाही, मलाच अजून नाही वेळ मिळाला, त्यामुळे सगळे जरा चिडून बसलेत माझ्यावर. पण आता त्यांना थोडं काम जरा इजी झाल्यावर मी त्यांना वेळ देईन थोडा.
आई महापौर झाली आहे, पुण्यात अनेक प्रश्न आपल्यासारख्या सगळ्या जनरेशन्सला जाणवतात. तुझ्या दृष्टीनं आता सगळ्यात महत्वाची अशी कुठली गोष्ट आहे की जी आईनी तातडीने मार्गी लावायला हवी असं तुला वाटतं?
वुमेन सेफ्टी आणि क्लीन टॉयलेट्स. म्हणजे स्त्रियांसाठी क्लीन टॉयलेट्स, आपल्याकडे पब्लिक टॉयलेट्स नाही आहेत आणि त्यांनी फार प्रॉब्लेम होतो. त्यामुळे सेफ्टी आणि क्लीन टॉयलेट्स फॉर वुमेन.
काय सांगायचंय मुक्ताताईंना आजच्या निमित्ताने?
मधून अधून स्वतःसाठी पण थोडा वेळ काढत जा, एवढं सांगायचंय, कारण तिला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच होत नाही बाहेरच्या सगळ्या कामांना.
मुक्ताताई, एकूण तुमचं सगळं राजकारण, समाजकारण आणि ह्या सगळ्यातनं बहुधा विरंगुळा म्हणून तुमची जागा दिसतीये.
बागकाम हा माझा छंद आहे आणि माझा छंद मी गेली अनेक वर्ष हा जोपासते. आणि या माझ्या बागेचं वैशिष्ट्य असं आहे की गेल्या वर्षभरामध्ये मी या गच्चीमध्ये कमीत कमी 3 टन भाजीपाल्याचा कचरा जिरवलाय.
पुण्यातला खरं म्हणजे सगळ्यात महत्वाचा आणि ऐरणीवरचा प्रश्न जर कुठला असेल तर तो सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा. काय काय नेमके प्रश्न आहेत, लोक काय काय सांगतायत तक्रार आणि तुम्हाला काय दिसतायत?
आत्ता मला जे दिसतंय ती बसची दुरावस्था आणि दुसरं म्हणजे महिलांची जी मागणी आहे की महिलांसाठी त्यांच्या कामाच्या वेळेमध्ये स्वतंत्र बस हवी आणि हे महिलांनी खूप आग्रहाने मागणी केलेली आहे. 2002 मध्ये पहिल्यांदा मी नगरसेवक झाले. त्याच्यानंतर माझ्या पक्षाने मला महिला आघाडीचं अध्यक्षपद दिलं.
राजकारणात यायच्या आधीच्या तुम्ही आणि राजकारणात आल्यानंतरच्या तुम्ही, तुम्हाला काय बदल करायला लागले तुमच्यामध्ये?
मला खरं सांगायचं, मी या क्षेत्रात आल्यावरच जास्त बोलायला लागले असं म्हटलं तरी चालेल.
पब्लिक टॉयलेट्स जे आहेत त्यांची अवस्था फार काही म्हणावी तितकी चांगली नाही. तुम्ही नगरसेवक असताना सुद्धा तुम्ही त्या संदर्भातले मुद्दे वेळोवेळी लावून धरत होतात. यापुढे महापौर म्हणून तुमच्याकडे जेव्हा अधिकार आहेत तेव्हा तुम्ही त्या मुद्द्यावरती काय आणि कसा भर देणार आहात?
स्वच्छतागृह, महिलांसाठीची स्वच्छतागृह काय किंवा एकूणच स्वच्छतागृह, स्वच्छतागृहांची संख्या जरी असली तरी ती स्वच्छ नसतात आणि त्याच्यामुळे त्याचा वापर कमी होतो आणि म्हणून त्यातलं हायजीन कसं जपता येईल, त्या योगाने एखाद्या कुटुंबाला रोजगार कसा मिळेल हे थोडंसं पाहिलं तर त्या स्वच्छतागृहांचा वापर अधिक होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्याच गोष्टीचा नक्की विचार करणार आहोत.
स्मार्ट सिटीची एक जी कल्पना सरकारने समोर आणली ती स्मार्ट सिटी प्रत्यक्षात आलेली पुणेकरांना बघायला मिळो हीच मुक्ताताईंनाही आणि पुणेकरांनाही शुभेच्छा. कॅमेरामन विजय राऊतसह भक्ती बिसुरे, ABP Majha, Pune.